राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आपणा सर्वांचं एम एस शाहीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत संगमनेर तालुक्यातील जांबूत बुद्रुक या गावामध्ये आणि स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी आपल्याला पूर्ण झालेले पाहायला मिळतात. त्याचा अमृत महोत्सव आपण साजरा केलेला आहे. परंतु आजही संगमनेर तालुक्यातील जांबूत आणि साकूर पठार भाग अशी गावे आहेत की आजही हे गावं पाण्यासाठी वंचित आहे. म्हणजे या ठिकाणी पिण्यासाठी पाण्याला पाणी मिळत नाही आहे. या ठिकाणी मुख्य जनावरे असतील, या ठिकाणी मनुष्य असतील, या सर्वजण आज पाण्यापासून वंचित राहत आहेत. मुळा नदी बारामाही केली असे अनेक नेते सांगून गेले, परंतु आजही मुळा नदीला जाऊन जर पाहिलं आपण तर मुळा नदी आजही कोरडी ठाक पडलेली पाहायला मिळते. आणि या भागामध्ये खऱ्या अर्थानं आता उन्हाळा जवळ येत चालला आहे. या उन्हाळ्याच्या दृष्टीनं भविष्यामध्ये पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे आणि या पाण्याच्या टंचाईमधून या ठिकाणचे जे नागरिक आहेत, या ठिकाणची जी मुख्य जनावरं आहे, यांना पिण्याची पाण्याची या ठिकाणी जी कमतरता या ठिकाणी भासणार आहे, यासाठी या जांबूत गावचे उपसरपंच या ठिकाणी सुभाषजी डोंगरे पाटील हे या ठिकाणी आमरण उपोषणाला शुक्रवार दिनांक एक मार्चपासून या ठिकाणी दहा वाजता सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आज तागायत आजचा हा सहावा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे. तरी देखील प्रशासनाला जाग येत नाहीये. प्रशासन त्यांची ज्या मागण्या आहेत या मागण्यांवरती कुठल्याही प्रकारची आतापर्यंत त्यांनी दखल घेतलेली नाही. म्हणजे प्रशासनाला या उपोषणाच्या माध्यमातून कुठे कुठेतरी त्यांना कुठलाही फरक पडत दिसत दिसत फरक पडताना या ठिकाणी दिसत नाहीये. म्हणजे प्रशासन इतकं जाड कातरड्याचं होऊन बसलंय का? आणि या ठिकाणी जर समजा पंच्याहत्तर वर्षे या ठिकाणी स्वातंत्र्याला पूर्ण झालेत, या ठिकाणी हजारो हजारो कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये येतोय आणि याच मतदारसंघातल्या नागरिकांना जर उपोषणाची वेळ येत असेल तर हा निधी जातो कुठे नेमका? म्हणजे या ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहे या मूलभूत गरजांवरती लक्ष दिलं जात नाही. फक्त त्यांच्या नावाने सभामंडप असतील किंवा इतर काय असेल या याच्यासाठी निधी दिला जातो का? म्हणजे त्यांची फक्त यामधून जाहिरातबाजी केली जाते का? हा अशा असे अनेक प्रकारचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. परंतु या मतदारसंघाचा विकास होत असताना ज्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आहे या गरजांकडे लक्ष दिलं जातंय की नाही जातंय? आणि जर समजा या पंच्याहत्तर वर्षानंतर जर नागरिकांना जर उपोषणासारखा हत्या जर उपसावं लागत असेल तर ही आपली दुर्दैवाची बाब आहे. आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी जांबूत गावचे उपसरपंच सुभाषजी डोंगरे गेली सहा दिवसापासून या ठिकाणी आमच्या या नदीला पिण्यासाठी पाणी सोडा, एक आवर्तन सोडा. पिंपळगाव धरण, पिंपळगाव खांड धरण हे अकोले तालुक्यामध्ये येतं आणि या धरणामधून एक पाण्याचं रोटेशन सोडण्यात यावं, एक आवर्तन सोडण्यात यावं, अशीच त्यांची प्रामाणिक भावना आहे. आणि त्यांनी स्वतःसाठी थोडी काय मागितले, या जनतेला पाणी मिळावं, पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून त्यांनी या ठिकाणी उपोषणाचा मार्ग निवडलेला आहे. तरी देखील आतापर्यंत नदीला कुठल्याही प्रकारचं पाणी आलेलं नाही. तर या पुढच्या आंदोलनाची भूमिका काय असणार आहे, सुभाष डोंगरे पाटील यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी सुभाषजी डोंगरे या ठिकाणी उपोषण आमरण उपोषणासारखा मार्ग त्यांनी अवलंबला आहे. तर त्याच पद्धतीनं साकूर पठार भागातील जे नागरिक आहे हे उद्या सकाळी या ठिकाणी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील एकोणावीस मैलावरती रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करणार आहेत. अशा प्रकारचा इशारा देखील या भागातून दिले गेलेले आहेत. मग जर हे आंदोलन शांततेच्या मार्गाने चाललेलं आंदोलन आहे, हे प्रशासन कुठेतरी चिघळवण्याचा प्रयत्न करतंय का, असे देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. तर आपण या ठिकाणी या पुढची आंदोलनाची रूपरेषा काय असणार आहे, कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे, या ठिकाणी उपोषण करते सुभाषजी डोंगरे आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. करते सुभाषजी डोंगरे या ठिकाणी त्यांची परिस्थिती आपण पाहतोय आणि त्यांची तब्येत आज खालावलेली सहाव्या दिवसामध्ये आपल्याला ही तब्येत त्यांची ढासळलेली पाहायला मिळते. डोंगरे साहेब, आपलं गेली सहा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे आणि आपण काय मागणी केलेली आहे?
माझी शासनाकडे एकच मागणी आहे, माझ्या पठार भागासाठी बांधलेलं पिंपळगाव खंड धरण हे आमच्यासाठी बांधलेलं आहे आणि आम्हालाच पाणी देत नाही. आमच्यासाठी बांधलेल्या धरणातून आम्हाला कमीत कमी पिण्यासाठी सध्या पाणी द्या, नंतर आम्ही त्याच्यावर कसं पाणी कुठून घ्यायचं ते पाहू, पण आमच्या हक्काचं आहे, आमच्या जमिनीत बांधलेलं धरण आहे. आम्ही आमची जमीन सन दोन हजार दहा अकरा साली जो या धरणाचा उभारणीचा कार्यक्रम चालू होता त्यावेळेस त्या जमिनीचा वाद चालू होता, तर ती फॉरेस्ट जमीन त्या धरणासाठी वापरून दिली देत नव्हती. त्या ठिकाणी ह्या या ठिकाणी आमच्या पठार भागाच्या कार्यकर्त्यांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही शेंडेवाडी येथील सात एकर जमीन त्या धरणाच्या मोबदल्यात त्या लोकांना दिलेली आहे, म्हणजे अदलाबदल केली. आम्ही ती ध जमीन घेतली आणि आमची जमीन त्यांना दिली. मग आता ती जमीन जर आम्ही त्यांना दिली आणि ती आम्ही घेतली तर ती जमीन आमची झाली, ते पाणी आमचं झालं. ठीक आहे, तुमच्या तालुक्यात आहे म्हणून तुमचं त्याच्यात काही सत्ता नाही. आणि ते धरण याच्यासाठी बांधलं होतं की खालील केटीआर भरावेत आणि खालील केटीआर भरून झाल्यानंतर आणि जेव्हा वरून पाणी खाली येतं तेव्हा त्या केटीआरला ते पाणी जातं. परंतु खरंच धरण ज्यांच्यासाठी बांधलं आहे त्यांनाच पियाला पाणी देऊ नाही राहिले. आणि हे माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं की बाबा आपण त्या मिटिंगला होतो, त्या ठिकाणी पिचड साहेब होते, थोरात साहेब होते, अजून काही कार्यकर्ते होते अकोल्याचे होते, आणि ती एकमुखाने आम्ही ती साठ एकर जमीन त्यावेळेस शेंडेवाडीची आमच्या तालुक्यातली, मी तोंडी बोलत नाही, त्याचे पुरावे आहे माझ्याकडे, माझे ते उतारे आहेत आत्ता माझ्याकडे फेर आहे, मी ते तुम्हाला आता दाखवू पण शकतो. या ठिकाणी ते माझ्याकडे असणारे फेर, मी हिचे फेर आहेत माझ्याकडे. जमीन गट नंबर साठ पैकीचा चार पस्तीस, चार हेक्टर पस्तीस आर, त्याच्यानंतर त्याच्यानंतर एकसष्ट गट नंबरमधील चार हेक्टर एकोण एकोणपन्नास आर, बासष्ट हेक्टर गट नंबर बासष्टपैकी चार हेक्टर तेरा आर, त्याच्यानंतर गट नंबर त्रेसष्टमधील पाच हेक्टर सहासष्ट आर, हेक्टर गट नंबर चौसष्टमधील सहा हेक्टर त्रेसष्ट आर, अशी एकूण साठ एकरापेक्षा जास्त जमीन आम्ही दिनांक चार सतरा एक दोन हजार अकरा या मुळा वनसंरक्षण विषयामध्ये सात त्याचं फेर आहे, ते सगळे कागद माझ्याकडे आहे. आणि म्हणून ही जमीन आमची आम्ही तिथं दिली, तुमच्या जमिनीचा मोबदला आम्ही तुम्हाला इथं काढून दिला, तुमचा तो राईट तुम्ही तुमच्या कशासाठी वापरा. आणि मग तुम्ही आमच्या जमिनीत बांधलेलं धरण पाणी आमच्यासाठी दिलं आणि तुम्ही ते का देत नाही, म्हणून मी उपोषणाला बसलो आहे. आणि अधिकारी परस्पर तिकडे मिटिंग घेतात, त्यांनी माझ्यासमोर यावं, माझी इच्छा आहे, तुम्ही पाणी सोडून द्या, मी उपोषण सोडतो, तुमच्या बैठकीला बसतो, माझं चुकीचं असेल तर मला जेलमध्ये टाका, तुमचं चुकीचं असेल तर आमच्या कायमस्वरूपी आम्हाला पाणी द्या, माझं चुकीचं असेल मी रेकॉर्डसह बसलेलो आहे.
अधिकारी वर्ग या ठिकाणी आपल्या उपोषणस्थळी येऊन गेलेत का?
नाही, अधिकारी वर्ग तो खालच्या येतो, त्यांना काय माहीत नाही, त्यांच्यावर कोणातरी दबाव आहे. माझं म्हणणं मी कलेक्टर आणि खरं ते मोठे साहेब जे कोण पाटबंधाऱ्याचे आहेत त्यांना विनंती, आधी हे इकडे खोटं काय सांगतात, तो पाणी नाही आपल्या मालकीचं आहे, आपण फक्त त्याचा विसर पडला. आणि आपले कार्यकर्ते ते समजा काय असेल आपल्या साहेबांचं व पिचड साहेबांचं असेल, त्यांनी सर थोडंफार मागे पुढं झालं असेल, पण ते आता आपण हक्काने घेऊ, ते आता आपलं सोडून गेले, सगळे सोडून गेले, आता आपण माघार घेणार नाही. मी इंद्रजित भाऊ खेमनरला सांगेल भाऊ की उद्याच आंदोलन करायचं कर, परंतु आपल्याकडं सगळ्यात मोठे आपण उपोषण करतोय, शासन जर आपल्याकडं येत नसेल तर आपण आपल्या कागदाचं याचिका दाखल करू, आपलं हक्काचं पाणी आहे, आपण न्यायालयातून ते पाणी आणू शकतो, आपल्याकडे तेवढा भरमसाठ मोठा असा पुरावा आहे आहे. म्हणूनच मी मी जनतेला सांगितलं आहे की पाणी आल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, कारण ते मला माहिती आहे माझं हक्काचं पाणी ते येणार आणि शंभर टक्के येणार. एवढं बोलून थांबतो. बस पडत.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.